सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रांतिक सदस्य, विठ्ठल परिवाराचे नेते माननीय कल्याणराव काळे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय कल्याणराव काळे साहेब, स्नेह परिवार, पंढरपूर शहर व तालुका. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांच्या संकल्पनेतून मतदारसंघातील माता भगिनींसाठी रक्षाबंधन व हळदीकुंकू कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. पंढरपूर शहरातील श्रीराम मंगल कार्यालय, मीराबाई मठ आणि शनेश्वर मंदिर या तीन ठिकाणी आयोजित केलेल्या या कार्यक्रमाला महिला भगिनींनी मोठा प्रतिसाद दिला. आपल्या लाडक्या भावाला राखी बांधण्यासाठी हजारो महिलांनी उपस्थिती लावली होती. श्रीराम मंगल कार्यालय येथे आमदार समाधान आवताडे यांचे आगमन झाले तेव्हा महिलांनी त्यांच्यावर फुलांची उधळण करून त्यांचे स्वागत केले. सुरुवातीला आमदार समाधान आवताडे यांच्या सौभाग्यवती अंजलीताई यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. मंचावरील मान्यवर महिला आणि उपस्थित महिलांच्या साक्षीने केक कापून वाढदिवस साजरा झाला. आमदार समाधान आवताडे यांनी आपल्या पत्नीला केक भरवला. त्यानंतर रक्षाबंधनाच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली. अनेक महिला आमदार समाधान आवताडे यांना राखी बांधून औक्षण केले, तर आमदार समाधान आवताडे यांनी देखील ओवाळणी दाखल सर्व महिलांना भेटवस्तू दिल्या. तुम्हा सर्वांच्या आशीर्वादाने मी आमदार झालो, पण यावेळी मला वेळ कमी मिळाला, त्यातही कोरोनासारखे संकट आपल्यासमोर होते. तरी देखील आपल्या मतदारसंघात हजारो कोटींचा निधी आणून जनतेची कामे केली आहेत. आरोग्य, शिक्षण अशा सर्वच क्षेत्रात मी जास्तीत जास्त काम करण्याचा प्रयत्न केला. पंढरपूर उपजिल्हा रुग्णालय विस्तारीकरण करून 200 बेडचे केले. त्याचबरोबर तरुणांना रोजगार मिळावा यासाठी MIDCचा अनेक वर्षांचा प्रलंबित प्रश्न मी सोडवला. यापुढेही तुमची अखंड सेवा करत राहीन. कधीही हाक मारा, हा तुमचा भाऊ तुमच्यासाठी धावून येईल, असे भावनिक उद्गार आमदार समाधान आवताडे यांनी उपस्थित महिलांशी संवाद साधताना काढले.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.